नमस्कार, मी विजया तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. दिवाळीच्या निमित्ताने समाजात विविध प्रकारच्या सजावट आणि उपक्रमांचे आयोजन केले जातात. किल्ला बांधणे हे एक पारंपरिक आणि मजेशीर कार्य आहे. खास करून सोसायटीतील सदस्य मिळून दिवाळीच्या किल्ल्याची रचना करतात. यामध्ये विविध रंगाचे कागद, लाईट्स, फूल, कापड आणि इतर सजावटीच्या वस्तू देखील वापरल्या जातात. किल्ला बांधणे हे एक सांस्कृतिक परंपरेचे भाग असून ते एकत्रित कुटुंब आणि सोसायटीमध्ये स्नेह आणि आनंद वाढवते. तुम्ही पण किल्ला बांधला आहात का यावर्षी? आमच्या मात्र सोसायटीने ह्यावर्षी हा उपक्रम राबवला होता. हो, आमची माऊली सोसायटी. खरंच खूप सुंदर उपक्रम होता हा. दिवाळीचा किल्ला, शौर्य, संस्कार आणि स्वाभिमानाची जिवंत परंपरा. दिवाळी आली की घराघरात उजेड पसरतो, पण या प्रकाशात अजून एक तेज दडलेलं असतं, ते म्हणजे आपल्या शिवरायांच्या इतिहासाचं तेज. हा छोटासा किल्ला मातीचा जरी असला तरी तो सांगतो बलिदान, शौर्य आणि स्वाभिमानाची कहाणी. छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी स्वराज्याचं स्वप्न साकार केलं, आई जिजामाता ज्यांच्या संस्कारामुळे ते शक्य झालं, बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे आणि संभाजीराजे ज्यांनी त्या स्वराज्यासाठी जीव पणाला लावला. ही फक्त नावं नाहीयेत, ही आहेत जिवंत प्रेरणा. आणि या प्रेरणेतूनच आजच्या पिढीने शिकायचं आहे की स्वराज्य म्हणजे फक्त इतिहास नव्हे, ते एक जबाबदारीचं वचन आहे. तरुण मुलांनी शिकावं धैर्य, निष्ठा आणि कार्यतत्परता, आणि मुलींनी शिकावं जिजामातेचं धैर्य, सावित्रीबाईंचं संयम आणि आत्मविश्वासाने निर्णय घेण्याची ताकद. मुलींनो, तुमच्यातही जिजामातेचं तेज आहे, फक्त त्याला जागं करण्याची गरज आहे. शौर्य हे फक्त तलवारीत नाही, ते आहे विचारात, आपल्या शिक्षणात आणि आपल्या संस्कारात. जग बदलतंय, पण संस्कार जपणं हाच खरा आधुनिकपणा आहे. आजचा किल्ला बांधताना आपण फक्त माती रचत नाही, आपण घडवतो मनाचे किल्ले, जिथं असेल देशप्रेम, आत्मविश्वास आणि एकता. आपल्याला तो किल्ला सांगतो, मराठी माती अजूनही जिवंत आहे, जोपर्यंत तिच्या मुलामुलींमध्ये अभिमान जळतो आहे. दिवाळीचा किल्ला म्हणजे शिवरायांचे एक स्वप्न, जिजामातेचे संस्कार, संभाजीराजेंचे शौर्य आणि आजच्या तरुण पिढीचा संकल्प. चला तर तरुणांनो आणि मुलींनो, किल्ले बांधा, पण आपल्या जिजामातेप्रमाणे विचार करा आणि शिवरायांसारखं देशासाठी जगायला शिका. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.